खूप वर्ष मागे जाऊन आता मी तुला प्रश्न विचार, साधारण मी बोलणार आहे की 25 वर्ष मागचा प्रश्न विचारते, पण जरा खूप वर्ष मागचा प्रश्न विचारते. गौरव, तुझं बालपण कसं राहिलंय, कसं होतं?
पहिल्यांदा कोणीतरी मला हा प्रश्न विचारला, त्यामुळे मला मी आता काही सिंपती वगैरे मिळवत नाही, सांगायला फार आवडेल मला.
पण मलाही खूप आवडेल, आपल्या प्रेक्षकांना सुद्धा ऐकायला हे खूप आवडणार आहे.
खूप म्हणजे मला जेवढं आठवतं तेवढं सगळ्यात आधी आम्ही राहायचो उल्हासनगरला, स्टेशनच्या बाजूला.
हम्म. हम्म.
मग तिथे स्टेशनच्या बाजूला छोटीशी खोली असायची किंवा ताडपत्री असायचं ना त्याच्यामध्ये.
हम्म.
मग थोडंसं पुढे आलो, मग आम्ही, मला वाटतं आईने सांगितलं विठ्ठलवाडी, मग विठ्ठलवाडीला राहायला आलो.
विठ्ठलवाडी. हां.
तिथे पण सेम स्टेशनच्या बाजूला ते ताडपत्री राहतात ना तसं.
हां. हां.
मग आता बाबा तेव्हा इकडे CSTला यायचे ना कामाला, BMCमध्ये होते, पण घरी तिकडे लक्ष नसायचं, फार कमी जण असायचं, बहीण वगैरे आम्ही असायचो.
हां. हम्म. हम्म.
मग तिथून मग आलो कल्याणला. तिकडे काहीतरी मला प्रॉब्लेम झाला होता वाटतं विठ्ठलवाडीत माझ्या लहानपणी, आई सांगते तसं.
हम्म.
तर मग ते कल्याणपर्यंत आलो आम्ही. बाबांची ड्युटी चेंज झाली, भांडूपला आलेली.
हम्म.
मग पूर्वी असं होतं की कुठेतरी जागा पकडतात ना सगळे, तसं हिशोबाने सगळे जायचे ना हळूहळू.
हां.
मग बाबांनी फिल्टरपाडा एरिया बघितला, तिथं लोकं राहतात, जवळपास पडतं आपल्याला भांडूपला यायला. मग आम्ही फिल्टरपाडा, त्याच्या खाली एक एरिया छोटासा मोरारजी नगर म्हणून, मग तिथं राहत होतो आम्ही.
हम्म.
सेम असंच ताडपत्रीचं घर आमचं, आणि मग ते कुडाचं घर म्हणतात ना त्याला, तसं असायचं.
हम्म. हम्म. हां.
मग हे असायचं, याला काय म्हणतो आपण,
पत्रे, कौल.
ताडाचं झाड असतं ना, त्याचं लाकूड वापरायच्यामध्ये, ते खूप पाण्यात जास्त वेळ भिजत नाही, खराब होत नाही.
हां. हां, हां, हां.
मग ते दोघं मध्ये असायचं, त्याच्यावरती सगळं सपोर्टने ते घर थांबायचं त्या ताडाच्या झाडाच्या त्याच्यावर.
ओ.
मग पाऊस पडला की इथून गळायचं, मग एक जण तरी टोप लावून बसायचा.
हम्म.
मग दोघ आई आणि बहीण आम्हाला, मी लहान होतो ना घरात, तर मग मला घेऊन बसायचे, माझ्या भावाला घेऊन बसायचे.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मग जो झोपायचं, बरं प्रत्येक जण आळीपाळीने असं ते करता करता आम्ही तिथं आलो होतो. आणि काहीतरी एक इन्सिडन्स घडला माझ्यासोबत त्या दरम्यान, मोठा इन्सिडन्स घडला.
हम्म.
मग मोरारजीनगर सोडून थोडंसं वरती फिल्टर पाडायला राहायला आलो. मग फिल्टर पाडायला पण आमचं सेम असं पत्र्याचं घर, आणि पूर्वी तशीच घर होती ना, आणि सगळं मातीचं घर असल्यामुळे मग लाईट जायची आमच्याकडे 15-15 20-20 दिवस.
हम्म. हम्म. हो.
तर ते आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती होत्या. मग समोर मातीच्या सगळ्या गोष्टी असायच्या. तर ते असं करत करत आम्ही तिथे फिल्टर पाड्यात राहायला आलो.
हम्म.
मग थोडं थोडं आईने हे करत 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 आम्हाला नेहमी सांगायची की शिक्षणावर जोर द्या, तुम्ही शिक्षण कंप्लीट केलं तर उद्या ही सगळी परिस्थिती आपली कमी होईल.
हम्म. बरोबर आहे.
म्हणून आम्हाला आईने कधीच रात्री 7, 6, 7 नंतर घराच्या बाहेर सोडलं नाही. कुणा वाईट संगत, भांडण बिंडण तर कधीच नाही करू दिलं आम्हाला.
हम्म.
जे काय झालं तर मग पहिलं आम्हाला मारलं की तू तिकडे कशाला गेलास.
हम्म.
आणि मला सिनेमा आणि TV बघायची जाम जाम, म्हणजे मी दुसऱ्या जगात मला मी बॅग दप्तर फेकलं की पहिले TV बघायला पळायचो, कारण आपल्याकडे TV नसायचे, मग दुसरीकडे बघायला जायचो.
हम्म. बरोबर.
तर असा तो प्रवास उल्हासनगर वगैरे करत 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 थोडं थोडं मग फिल्टरपाड्याला आलो. मग फिल्टरपाड्याला स्थायिक झालो आम्ही.
हं.
मग आमची शाळा आहे बाजूलाच, मिलिंद विद्यालय, मग तिथे ॲडमिशन.
हां.
मग मी जरासा असं खूप असा रंगाने असा सावळा बिवळा असल्यामुळे, बुटका असल्यामुळे मला खूप कॉम्प्लेक्स होता. आयला म्हटलं यार आपण एवढे बारके दिसतो, सावळ्या रंगाचे आहोत. बरं मग तसं काही एक्स्ट्रा काही नव्हतोच, मला काही येत नव्हतं एवढं फार.
हं.
तर ते थोडंसं ना कॉम्प्लेक्स भरला होता माझ्या डोक्यामध्ये कुठेतरी की काय होईल आपलं, कसं होईल, की बाकीच्या मुलांना बघायचं होतं ते स्पोर्ट्स बीट्समध्ये.
हं. हं.
आफ्टर सातवीनंतर मी थोडा खुलायला लागलो, जास्त खुलायला लागलो, मित्रांमध्ये राहायला लागलो, मजा मस्ती करायला लागलो, मिमिक्र्या करायला लागलो.
ओके. हं.
तर त्यात मला मित्र जोडत गेले, सोबत राहत गेले.
हं.
म्हटलं ये करना चाहिए, हे केलं तर म्हणजे आपल्याला कळेल आपल्यात काय आहे.
अच्छा. बरोबर आहे.
मग घरात TV आला आपल्या. तो कसा आला त्याची खूप मोठी स्टोरी आहे.
कसा आला? <laughs>
<laughs> सगळं सांगितलं तर लोक म्हणतील काहीतरी मुद्दाम स्टोऱ्या बनवून सांगते काय.
प्लीज असं ना. अरे पण गौरव, काय होतं माहितीये, मी तुला काय विचारते प्रश्न, आपण जेव्हा सेटवर येतो किंवा सपोज मी ट्रेलर लॉन्चला आले ना, तर तेवढ्यापुरत्याच गप्पा होतात, म्हणजे त्या पिक्चरबद्दल म्हणा किंवा आपल्या कामाबद्दल. ही जी ॲक्च्युअल गोष्ट आहे, because ती इथपर्यंत येणं ही काही सोपी गोष्ट नाहीये.
नाही नाही, ॲक्च्युली नाही, आम्ही मी जसं आलो आहे ना, म्हणजे मी काय माझ्यासारखे सगळे असतात तेवढी सोपी गोष्ट नाही. मी एकदा कुठेतरी TV बघायला गेलो होतो आणि TV बघता होता त्यांनी आम्हाला घराच्या बाहेर हाकललं होतं.
हम्म. ओके.
आणि ते नेमकं बघितलं माझ्या आईने, तिला खूप हे झालं, तू असं कसं काय झालंय, आणि मला ओरड म्हणजे मारलं ओरडलं सगळं झालं की तू गेलास का तिकडे.
हम्म.
म्हटलं मला TV बघायची होती म्हणून गेलो. म्हटलं एक दिवस का TV बघणार तर मरणारच का तू?
हम्म. हम्म.
मला माहीत नाही, मला TV पाहिजे. मग तेव्हा TV येणं म्हणजे पण मोठी गोष्ट होती. तेव्हा तो सगळ्या 9-10 हजार रुपयाचा TV म्हणजे काय साधी गोष्ट नाही.
हो हो, खरंय
मी काय 4-5 दिवस मी धिंगाणाच करत होतो घरात. मला TV मला त्या गोष्टीचं गांभीर्यच नाही ना, खर्च काय काय, आपण लहान होतो ना.
की किती खर्च येतो त्याला. हम्म.
मला TV पाहिजे, TV पाहिजे. मग कसं तरी करत करत मी शाळेत होतो आणि मग मधल्या सुट्टीत मला निरोप आला, बहिणीने सांगितलं माझ्या, डबा द्यायला आलेले मला.
हम्म.
तर मला म्हणाले की मी चिडलेलोच होतो, म्हटलं मी जेवणार ना जा. ते बोलले अरे तुला सरप्राईज आहे. म्हटलं काय आहे? तर बोलले आपल्याकडे TV आला आहे.
वा.
मी बोललो यार कधी 5:30 वाजता शाळा सोडते बोललो.
<laughs>
आणि मी त्याच्यातच होतो, मी डबा का ना खाल्ला. म्हटलं कधी 5:30 वाजता, कारण मला आता रिमोट हातात घ्यायचं होतं.
हम्म.
कारण ते रिमोटने TV कसा बदलतो, त्या बटनाची गंमत आहे ना, ते आपल्या परत यायचं नाही ना.
हो हो हो.
आणि मी लोकांच्या घरी गेलो की मी रिमोटला हात नाही लावायचो, पटकन काय बोललं तर किंवा काय बोललं तर असं ना.
हम्म. बरोबर.
आता प्रत्येकाची ती गोष्टी महत्त्वाचीच आहे ना. तर मी म्हटलं यार मला रिमोट आहे माझ्या हातात येणार आहे म्हणून मी तसं चालू कधी 5:30 वाजता कधी घरी पळू. 5:30 वाजले, शाळा सुटली, मी जो काय धावत घरी गेलो आणि घरात TV चालू होता. घरचे म्हटले खुश, तर म्हटले हां, केबल लावलेली होती घरामध्ये.
वा.
मी पहाटे 4 वाजेपर्यंत TV बघितला, हातात रिमोट घेऊन.
<chuckles>
मी झोपलोच नाही, सगळे झोपले. सकाळ मला माहिती होतं की मला TV बघायचा, माझ्या घरी TV आलाय. मी सगळ्यांना सांगितलं पोरांना, आपल्या TV आता मला आता कोणी आपल्याला हाकलणार नाही घरात, एवढं तर मला माहिती होतं.
आपल्या हक्काचा टीव्ही किती वेळ बघू शकतो. हं. हां.
आता कोणी हाकलत नसते, आता पाऊस पडू दे का घर गळू दे, आपल्याला काय घेणं देणं नाही. बोललो TV आला आता.
हं. हं.
मी TV बघितला पहाटे 4 वाजेपर्यंत मी TV बघत होतो. सगळ्या मित्रांना सांगितलं, भाई आपल्या घरी TV आला, कलर TV आला, तो पण व्हिडिओकॉनचा कलर TV होता. तर म्हटलं तुम्ही सगळ्यांनी आता या आपल्या घरी TV बघायला. आणि मग रात्रभर 4 वाजेपर्यंत रिमोट माझ्या हातामध्ये होतं, मी कोणालाच दिलं नाही, माझ्या बाबाला नाही, आईला नाही, कोणाला.
हं.
आई ओरडले झोप ना, जा आता शाळेत.
<chuckles> हं.
म्हटलं, थांब आता एक दिवस तर आहे, म्हटलं बघू दे.